नमस्कार, दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण दैनिक युवा ध्येयच्या मुलाखत सत्रामध्ये अशा व्यक्तिमत्वाची मुलाखत घडवून आणणार आहोत. ते व्यक्तिमत्व म्हणजे सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोडके. नमस्कार.
नमस्कार.
आता जालिंदर बोडके यांची जर ओळख करून द्यायची म्हटलं तर जालिंदर बोडके हे सामाजिक कार्यामध्ये गेले 15-20 वर्षापासून देवठाण गाव असेल किंवा पंचकृषीमध्ये सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेतच, पण त्यांची खास जी ओळख आहे ते म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. विशेषतः आपल्याकडे जो काही भाजीपाला उत्पादन आहे तो ती स्वतः त्यांच्या शेतामध्ये सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला उत्पादन करतात. ते त्याबद्दल माहिती सांगणारच आहे, परंतु आज आपण म्हणतो की अनेक रासायनिक घटकांचा परिणाम होऊन अनेक आजार या ठिकाणी होत आहेत. तर ते आजार वाढू नये, माणसाचं जे आरोग्य चांगलं राहावं यासाठी खऱ्या अर्थानं विषमुक्त शेती, त्याचबरोबर सेंद्रिय शेती हे अनेक दिवसापासून करतायत. त्याबद्दल मला वाटतं जालिंदर भाऊ आपण पहिल्यांदा माहिती सांगावी.
नमस्कार. आपण जे आता सांगितलं सेंद्रिय शेतीचं, तर हे आपलं आरोग्य प्रत्येकाचं फार बहुमोल आहे आणि ते ज्याचं आरोग्य चांगलं आहे तोच माणूस आज सगळ्यात श्रीमंत आहे. हेल्थ is wealth फुकट म्हणलेलं नाही आहे कोणतरी लेखकानं. तर ज्याचं आरोग्य चांगलं तोच खरा श्रीमंत आहे आज. त्या दृष्टीनं आपण 2011पासून काम करायला सुरुवात केली. शेतात आपल्या सेंद्रिय खत आपण टाकतो, त्याच्यावर आपलं पिकं आपण काढितो आणि ते जे धान्य, भाजीपाला हे ते आपण इतरत्र संगमनेर असेल, अकोले असेल, अशा आठवडे बाजार असेल किंवा मग होलसेल रेटनं जे जे व्यापारी घेतात त्यांना आपण पुरवितो. आणि भरपूर ग्राहक हे घरी येऊनच बराचसा भाजीपाला नेतात. बरेचसे आजारी लोकही येतात न्यायला, त्यांना आपण कमी रेटनं त्यांना देतो, तर त्यांचा आजार बरा झाला पाहिजे. अशा दृष्टीनं आपलं गाव चांगलं निरोगी झालं पाहिजे, आपला तालुका चांगला निरोगी झाला पाहिजे, हे ध्येय धोरण ठेवून आपण काम करतो. आणि इतरही शेतकऱ्यांना त्याचा आपण
विषमुक्त शेती, सेंद्रिय शेती याचं मार्गदर्शन ते करतात.
मार्गदर्शन करतो.
अतिशय बऱ्याच ठिकाणी तिथं जाऊन मोफत विषमुक्त शेती कशी करावी, सेंद्रिय शेती कशी करावी याचं मार्गदर्शन करतात. अनेक आपलं भाजीपाला उत्पादन असेल ते अगदी अकोले असेल, संगमनेर असेल किंवा इतरत्र बऱ्याच ठिकाणी काही कार्यक्रमामध्ये असेल किंवा अगदी मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी सेंद्रिय भाजीपाला असेल किंवा सेंद्रिय धान्य असेल ते देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. ही झाली त्यांची एक शेतकरी म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून एक ओळख. परंतु त्यांची दुसरी जर बाजू आपण पाहिली तर ते सामाजिक कार्यामध्ये अत्यंत अग्रेसर आहेत. सध्या ते देवठाण विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहेत. आता ते चेअरमन झाल्याची जी त्यांची जी एंट्री आहे ती पण अतिशय वेगळी आहे की त्यांच्या सांगण्यानुसार मला वाटतं ते सांगतील की त्यांनी शेतकऱ्यांसाठी किंवा जे सभासद आहेत त्यांच्यासाठी जो लढा लढला त्याच्यातून शेतकऱ्यांनी, सभासदांनी त्यांना कोणतीही अपेक्षा न करता भरभरून मतदान दिलं आणि ते पहिल्यांदाच विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन झाले. नेमकं काय कसं आणि चेअरमन कसे झाले, तो कसा अनुभव आहे?
तर 2017-18 या वर्षीचं फळपीक विमा शेतकऱ्यांचा कंपनीनं दिला नव्हता, म्हणजे प्रधानमंत्री फळपीक विमा, तर तो बुडालाच होता. त्यानंतर त्याची आम्ही पाठपुरावा करून सरकार दरबारी न्याय मागण्याचा प्रयत्न केला, पण सरकार दरबारी आम्हाला काही न्याय भेटला नाही. मग आम्ही डायरेक्ट माननीय हायकोर्ट छत्रपती संभाजीनगर इथं आम्ही जनहित याचिका दाखल करून आणि न्याय मिळवायचा प्रयत्न केला, तर आम्हाला 4 महिन्यात न्याय मिळाला आणि आमच्या गावच्या शेतकऱ्यांनाही पैसे अकाउंटला जमा झाले. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनाही त्या याचिकेचा फायदा होऊन बऱ्याचशा शेतकऱ्यांना आर्थिक मदत भेटल्यामुळं शेतकऱ्यांचं राहणीमान असं उंचावलं गेलं आणि शेतकरी गावातील शेतकऱ्यांनी मग काय केलं, मला सोसायटीच्या इलेक्शनला उभं केलं आणि मला सगळ्यात जास्त मतांनी त्यांनी निवडून दिलं. मी माझ्या गावकऱ्यांचे त्याच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे पारणं मी कधीच फेडू शकणार नाही असे मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो.
खरं तर म्हणजे सामाजिक कार्य करता करता अशा पद्धतीने एखाद्या सोसायटीचा चेअरमन होणं, आज आपण बऱ्याचदा पाहतोय की देवठाण गाव किंवा पंचक्रोशी किंवा देवठाण गावची सोसायटी मोठी सोसायटी आहे, अशा ठिकाणी चेअरमन होणं ही साधी गोष्ट नाही आहे. ते सहजासहजी जनतेच्या बहुमतावरती खऱ्या अर्थाने या ठिकाणी ते चेअरमन झालेले आहे. आता नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर झालेल्या, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका, नगरपालिका यांचे आरक्षण जाहीर झालेले आहेत. आणि आता एकंदरीतच प्रत्येक गावागावात आणि शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं सुरू आहे. या एकंदरीत वातावरणामध्ये जनतेचं त्यांना कौल आहे की आपण आता पंचायत समिती देवठाण गण जो आहे तो ओपन आहे, त्या देवठाण गणातून त्यांनी उमेदवारी करावी अशी जनतेतून मागणी होत आहे. आणि अनेकांनी त्यांना म्हणजे स्वतः ते फार मोठे आर्थिक भांडवलदार नाही आहे किंवा काय नाही, लोक स्वतःहून त्यांना मदत करायला म्हणजे अक्षरशः 2000, 5000, 10,000 अशा पद्धतीने त्यांना निधी द्यायला तयार आहे की तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढा, कारण तुम्ही जनतेचे खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करू शकतात, अशी लोकांची या ठिकाणी गळ आहे. मग त्या माध्यमातून खरं तर आम्ही Yuva Dhyeya म्हणून चला जालिंदर भाऊची या ठिकाणी मुलाखत करावी, नेमकं जनतेच्या मागणीवर यांचं काय मत आहे. कारण आम्ही ज्यावेळेस सर्वे केला की लोकांमध्ये गेलो त्यावेळेस विचारलं की या ठिकाणी कोण उमेदवार येऊ शकतात, कोण चर्चेत आहे, तर जालिंदर भाऊ बोडके यांचं खरं तर त्यांचं नाव पुढं आलं. म्हटलं चला त्यांची या ठिकाणी आज आपण मुलाखत करूया, नेमकं त्यांचं काय मत आहे. म्हणजे ह्या राजकीय प्रक्रियेमध्ये आता ते चेअरमन आहे, म्हणजे एक प्रकारे राजकीय प्रक्रियेमध्ये आहे ते. मला वाटतं तुम्ही विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पक्षात देखील काम करतायत, त्यांचे पण सहकारी म्हणजे जवळचे सहकारी म्हणून ते या ठिकाणी काम करतायत. मग नेमकं आपली या पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून काय नियोजन आहे किंवा काय वाटचाल असणार आहे, आपण काय भूमिका घेणार आहे?
मी माझी भूमिका एकच राहणार आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढलं जाईल आणि शेतकऱ्यांना योग्य व पिकवलेल्या मालाला बाजार कसा मिळेल यासाठी माझा नेहमीच प्रयत्न राहणार आहे. आणि त्या दृष्टीनं माझं मार्गक्रमणही चालू आहे. बऱ्याच फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील त्यांच्याशी आम्ही एक कंपनी स्थापन केलेली आहे, रतनगड फार्मर प्रोड्युसर कंपनी. तर ह्यावर्षी आम्ही त्या कंपनीशी करारही केलेला आहे. अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट दुप्पट नाही झालं तर निदान त्यांना त्याच्या उत्पादित मालाचा योग्य मोबदला भेटला पाहिजे, यासाठी आम्ही नक्कीच काम करायचं आहे आणि भरपूर काम करायचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की <clears throat> चांगल्या सुशक्तित तरुणांनी राजकारण या विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, अन्यथा तुम्हाला नको त्या लोकांची चाकरी गुलामगिरी करावी लागेल. त्याच हेतूनं मी राजकारणात यायचं कारणच ते का आपण यानं हे केलं नाही, त्यानं ते केलं नाही, त्याच्यापेक्षा आपणच ते का करायचं नाही, या दृष्टीनं आपले प्रयत्न चालू आहे.
बरोबर आहे, स्वतः वाटचाल सुरू केलेली आहे.
हो.
माझा प्रश्न असा आहे की आपण येणारी जी पंचायत समिती निवडणूक आहे या ठिकाणी जागा ओपन या ठिकाणी आहे देवठाणगणातून, तर आपण त्या ठिकाणी उमेदवारी करणार आहेत का?
हं, हं. हं, हं. 100% करणार.
म्हणजे तुमची उमेदवारी करण्याची तयारी आहे आता?
हो.
आणि विद्यमान हां
आमदार साहेबांनी तिकीट दिलं तर मी 100% आम्ही उमेदवारी करणार आहे आणि आमदार साहेबांचा मला पाठिंबा आहे.
ठीक आहे, पण नाहीच दिलं तर काय भूमिका राहील?
नाही दिलं तर तो निर्णय तेव्हा आम्ही काय करायचा तो बघू.
म्हणजे एकंदरीतच जालिंदर भाऊ यांची भूमिका अशी आहे की येणारी पंचायत समिती देवठाण गणातून ते उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेतच. त्याचबरोबर त्यांनी मला वाटतं तुम्ही बोलल्याप्रमाणे जनसंपर्कही सुरू केलेला आहे, गावागावामध्ये संपर्क सुरू केलेला आहे, भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. आता त्यांनी व्हिजन मांडलं की शेतकऱ्यांचं व्हिजन की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, त्यासाठी त्यांनी फार्मर प्रोड्युसर कंपनीची एक स्थापना केली सर्व मिळून, त्या माध्यमातूनही काम करतायत, सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचं काम करतायत. इतरही विकासाचं व्हिजन त्यांचं क्लिअर आहे. म्हणजे एकंदरीत येणाऱ्या ज्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्यांचं असं मत आहे की मला निश्चित उमेदवारी मिळेल आणि या देवठाण गणातून त्यांना विजयाची खात्री पण आहे आणि जनता त्यांना भरघोस मताने निवडून पण देईल असं त्यांना वाटतंय. तर धन्यवाद. आपण आज या ठिकाणी Yuva Dhyeyaमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवरती मुलाखत दिली, इतकंच साधलं आणि जनतेच्या प्रश्नांना आपण नक्कीच या पंचायत समिती येणाऱ्या पंचायत समितीच्या माध्यमातून न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.